नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आता एकरी तुम्हाला 50,000 रुपये भाडे आता मिळणार आहे. जर तुमच्याकडे जमीन असेल तर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 आलेली आहेत. तर ही जी आहे नवीन योजना आहे, यामध्ये पात्रता, लाभ, ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला सौर कृषी वाहिनी योजना टाकला तरी चालेल. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे, तर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा याची जी लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. तर याचे जे काही मुख्य उद्दिष्ट आहे, तर पूर्वी जे राज्यातील शेतकऱ्यांना जे काही शेतामध्ये रात्री जे आहे लाईन नसल्यामुळे शेतकऱ्यांना रात्री बेरात्री त्यांना पिकासाठी पाणी द्यासाठी रात्री जावं लागत होतं. त्यामुळे शेतकऱ्यांना वन्य प्राण्यामुळे, सापामुळे जीव धोक्यामध्ये ठेवून त्यांना जे शेतामध्ये जाऊन पिकासाठी पाणी द्यावं लागत होतं. तर आता तुम्हा सर्वांसाठी खुशखबर आहे. तर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या योजनेच्या माध्यमातून आता तुम्हाला दिवसासुद्धा वीज मिळणार आहे. पुरेपूर वीज जे की तुम्हाला इथं दिवसा अखंडित वीज मिळावी यासाठी हे जे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना इथं राबवण्यात आलेली आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, डॉक्युमेंट्स कोणते लागतील, तर स्टेप बाय स्टेप आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आता जे की ही योजना राबवण्यात आलेली आहे, तर 2025पर्यंत जे की तुम्हाला अखंडित वीज शेतकऱ्यांना दिवसा आता मिळणार आहे. त्यानंतर जे की तुमची शेतामध्ये solar panel बसवल्यानंतर जे की तुमची वीज निर्मिती होईल, तर सरकार जवळचे जे की शेतकऱ्यांना तुमची वीज जे काही पुरवणार त्याचं जे काही मोबदला येईल, तर अशा प्रकारे तुम्हाला याची जे काही 50,000 रुपयाची जी काही रक्कम आहे ते तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जे काही तुमच्या शेतामध्ये जे काही solar panel फिट केल्यानंतर तुम्ही तुमचे जे काही युनिट होतील, म्हणजे तुमची जे काही वीज निर्मिती होईल तुमच्या शेतामध्ये, तर तुम्ही जे आहे सरकारला द्यायचं आहे. सरकार जे काही तुमचे जवळचे शेतकरी आहे, तर अशा शेतकऱ्यांना ती जी वीज आहे ती तिथं तुमच्या जवळपासच्या शेतकऱ्यांना पुरवेल. तर त्याचा जो काही मोबदला येईल, म्हणजे त्याचे जे काही बेनिफिट्स येईल ते डायरेक्ट तुम्हाला मिळणार आहे. तर ही जी आहे तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर तुमच्या शेतामध्ये हे जे पॅनल आहे जर तुम्हाला बसवायचं असेल तर आजच अर्ज करा. त्यानंतर जवळचे जे काही आता शेतकऱ्यांना, सर्व शेतकरी बांधवांना दिवसासुद्धा वीज पुरेपूर पुरावं यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना इथं राबवण्यात आलेली आहे. तुमच्याकडे जर ओलीत असेल किंवा कोरडवाहू असेल जमीन किंवा नापीक जमीन असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा जो आहे यासाठी अर्ज करू शकता व लाभ घेऊ शकता. तर आता आपण GR पाहणार आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला इकडं महावितरण जे काही इथं लँड पोर्टल इथं तुम्हाला भरपूर ऑप्शन इथं दिसेल. एखाद्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही याचे जो काही GR आहे GR सुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तर या संदर्भात जर तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीबद्दल सर्व अपडेट्स, त्याचा जो काही GR आहे GR सुद्धा पाहणार आहे. तर इथं तुम्हाला प्रकाशित वेदना इथं तुम्हाला दिसेल. तर यामध्ये आल्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला दिसेल.
त्यानंतर इथं टेंडर्स वगैरे तुम्हाला इथं A to Z माहिती तुम्हाला इथं अचिव्हमेंटचे जे काही PDFs आहे ते बेसिक PDFs तुम्हाला इथं मिळून जाईल. किंवा तुम्हाला इथे 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर याचा जो काही GR आहे ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर गॅलरीमधून त्यानंतर संपर्क साधूनसुद्धा तुम्हाला हवी असलेली माहिती तुम्ही इथून घेऊ शकता. तर इथून ज्या तुम्ही केंद्राची यादीसुद्धा तुम्ही इथून बघू शकता. तर महावितरण केंद्राची यादी, महापारेषणची केंद्राची यादी तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर GR सुद्धा तुम्ही इथं बघू शकता, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0. तर शेतकऱ्यांना शेती पंपांना दिवसा अखंडित वीज जे काही पुरावा यासाठी ही योजना इथं राबवण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्रातील राज्यातील सुमारे जे काही 45 लाख कृषी वीज ग्राहक आहेत. त्यानंतर देशातील शेतीच्या विद्युत पंपामध्ये महाराष्ट्राचा वाटा सर्वात मोठा आहे. त्यानंतर आता सर्व शेतकरी बांधवांना जर तुमच्या शेतामध्ये तुमची जी काही जमीन आहे ते पडीत असेल, नापिकीची असेल तर त्यामध्ये हे जे प्लेट आहे ते लावून तुम्ही महिन्याला जे काही अमाऊंट जे आहे, जे काही प्रॉफिट आहे ते आता मिळवू शकता 50 ते 60 हजारापर्यंत. त्यासाठी तुम्हाला कोणते कागदपत्र लागणार आहे किंवा ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी ही जी आनंदाची बातमी आहे. तर यासाठी सुद्धा तुमच्याकडे जर नापिकीची जमीन असेल, पडीत असेल किंवा पिकाची असेल, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आजच अर्ज करा. तर अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, लाईव्ह व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube channel upload केलेला आहे. फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्यानंतर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेबद्दल काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.